हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते. आपल्या मामी क्लासमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण वर्ग समीकरणाचा संकीर्ण प्रश्नसंग्रह सोडवत आहोत. अगदी शेवटची गणितं राहिलेली आहेत आणि जी राहिलेली गणितं आहेत ती 4 मार्कांसाठी आहेत बाळांनो. ती सोडवणं फार गरजेचंच आहे आपल्याला आणि ती गणितं व्यवस्थित समजावून घेणं हे तुमच्यासाठी गरजेचं आहे, कारण मी समजावून देत असते, तुम्ही इथं पूर्णपणे लक्ष केंद्रित करून सोडवलेलं पाहणं, एकदा नाही कळालं तर व्हिडिओ एकदा दोनदा रिपीट रिपीट करून ते पाहणं तुमचं काम आहे. त्याशिवाय कारण आपण काय हे केलेलं आहे तर गणितामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क्स पाडून आपली टोटल पर्सेंटेज आपण वाढवू शकतो, हे आपलं टार्गेट आहे, बरोबर की नाही? कारण गणित हा विषय असा आहे की आपले टोटल पर्सेंटेज अगदी इझिली वाढवून देणारा आहे आणि अभ्यास केला तर अतिशय सोपा विषय आहे, होय की नाही बाळांनो? चला तर मग, आणि मी तर आहे तुमच्यासोबत, जिथं अडचण आहे तिथं मी आहे. चला तर मग आपल्याला 12वं गणित संकीर्ण प्रश्नसंग्रहमधलं 12वं गणित सोडवायचं आहे बाळांनो. बघा काय दिलेलं आहे, दोन संख्यांच्या वर्गातील फरक 120 आहे. हे दोन संख्या आहे, दोन संख्यांच्या वर्गातील फरक 120 आहे. लहान संख्येचा वर्ग हा मोठ्या संख्येच्या दुपटी, इथून बघा, इथून लहान संख्येचा वर्ग हा मोठ्या संख्येच्या दुपटी इतका ही आपली कंडिशन आहे. अट ओळखता आली पाहिजे. आणि हे काय सांगितलेलं आहे, दोन संख्यांच्या वर्गातील फरक, दोन संख्याच्या वर्गातील फरक. आपण मोठी संख्यातून लहान संख्या वजा करू, मोठी संख्या काय मानू, एक्स मानू. बघा, मोठी संख्या एक्स मानू, मोठी संख्या एक्स मानू. काय सांगितले आपल्याला, दोन संख्यांच्या वर्गातील फरक. मग मोठ्या संख्येचा वर्ग, मोठ्या संख्येचा वर्ग वजा लहान संख्ये, फरक म्हणजे काय, वजाबाकी, वजा लहान संख्येचा फरक, लहान संख्येचा वर्ग आहे, वर्गातील फरक बरोबर किती आहे, 120, बरोबर. दोन संख्यांच्या वर्गातील फरक, मग मोठ्या संख्येचा वर्ग वजा लहान संख्येचा वर्ग बरोबर 120.
मग आपण मोठी संख्या एक्स मांडल्या म्हणून इथे एक्स वर्ग येणार, वजा लहान संख्या काढायची आहे आपल्याला, लहान संख्येचा वर्ग बरोबर किती येणार? 120. आता काय करायचं, हे उचलूया पलीकडे नेऊया म्हणजे वजाचं अधिक होईल, हे उचलूया इकडं आणूया म्हणजे एक्स वर्ग वजा 120 बरोबर काय येणार? बरोबर लहान संख्येचा वर्ग, लहान संख्येचा वर्ग मिळाला की नाही? लहान संख्येचा वर्ग, लहान संख्येचा वर्ग किती मिळाला? एक्स वर्ग वजा 120 मिळाला. आता त्यांनी काय सांगितलंय बघा, लहान संख्येचा वर्ग हा म्हणजे इथे लहान संख्येचा वर्ग, अट बघा, अट दिलेली अट काय सांगितले? लहान संख्येचा वर्ग बरोबर, हा म्हणजे बरोबर आला, ही म्हणजे बरोबर, मोठ्या संख्येची दुप्पट, 2 गुणिले मोठी संख्या बरोबर का? दुप्पट म्हणजे किती न गुणायचं? 2, तिप्पट म्हणजे 3. ही अट दिलेली आहे आपल्याला. लहान संख्येचा वर्ग आपण किती काढून घेतलेले आहे? लहान संख्येचा वर्ग ही संख्या आली कोणती? एक्स वर्ग वजा 120 बरोबर 2 गुणिले मोठी संख्या किती मांडलेली आहे आपण? एक्स. म्हणजे कसं तयार होईल? एक्स वर्ग वजा 120 बरोबर हे 2x. आता काय तयार करून घ्यायचंय आपल्याला? वर्ग समीकरण तयार करून घ्यायचं आहे. इथंपर्यंत तुम्हाला कळालं असेल. वर्ग समीकरण कसं तयार होणार? एक्स वर्ग हे 2x इकडं आणायचे, वजा 2x वजा 120 बरोबर 0. आता इथं 2 राहिले पाहिजेत. किती राहिले पाहिजेत? 2. 120 ची वजाबाकी 10 गुणिले 12 होतात का नाही? 10 120 चे भाग कसे पडतात? 12 गुणिले 10, यांचा गुणाकार किती येणार? 120. यांची वजाबाकी किती येणार? 2. मग इथलं चिन्ह मोठ्या संख्येला, हे चिन्ह लहान संख्येला. मग एक्स वर्ग, हे 2 एक्स आपल्याला काढून टाकायचे असतात. एक्स वर्ग वजा 12x अधिक 10x वजा 120 बरोबर किती आले? 0.
या दोन्हीमध्ये कॉमन, या दोन्हीमध्ये कॉमन. कॉमन किती आला? एक्स. एक्स वजा 12 इथं अधिक 10 किती आले? एक्स 12 आणि 10 म्हणजे वजा 12 बरोबर 0. मग दोन कंस कसे तयार करायचे? एक्स वजा 12 आणि एक्स अधिक 10 या दोन्हींचा मिळून बरोबर 0. मग पुढं कसं सोडवायचं? एक्स वजा 12 बरोबर 0 किंवा एक्स अधिक 10 बरोबर 0. म्हणून एक्स बरोबर किती येईल? 12. एक्स बरोबर किती येतील? वजा 10. संख्या हिथं शक्यतो ऋण नाहीत, म्हणून योग्य संख्या कोणती घेऊया आपण? एक्स बरोबर 12 ही संख्या पकडता येणार नाही, म्हणून एक्स बरोबर 12. म्हणून मोठी संख्या किती येणार? मोठी संख्या आली 12. मग लहान संख्या, लहान संख्येचा वर्ग दिलेला आहे, बघ काढलेला आहे आपण डायरेक्ट लहान संख्येचा वर्ग. आता वर्गस्थ संख्या एक्स वर्ग वजा 120 असंच आहे ना? अशीच संख्या आहे की नाही? लहान संख्या कशी आहे? कारण मी सगळं पुसलेलं आहे. एक्सची किंमत इकडे लक्ष द्या आता. एक्सची किंमत किती आहे? 12. 12चा वर्ग वजा 120, 12चा वर्ग 144 वजा 120. मग ही काय लहान संख्येचा वर्ग येणार आहे, म्हणजे 144 मधून 120 गेले, 4 2 किती आले? 24. हे काय आला? लहान संख्येचा वर्ग आला. लहान संख्येचा वर्ग बरोबर 24. म्हणून लहान संख्या बरोबर, लहान संख्या बरोबर किती येणार? वर्गमुळात 24. कळालं ना? या पद्धतीनं जर सोडवलं तर आपल्याला 4 मार्क्स मिळणार आहेत बाळांनो, लक्षात असू द्या. चला तर मग पुढचं गणित काय दिलेलं आहे हे पाहूया. हे 12वं गणित आहे बाळांनो. 13वं गणित दिले रंजनाला वाढदिवसानिमित्त.
रंजनाला वाढदिवसानिमित्त, कितवं गणित आहे? 13वं. रंजनाला वाढदिवसानिमित्त 540 संत्री, 540 संत्री काही विद्यार्थ्यांना समान वाटायची आहेत, समान वाटायची आहेत. जर 30 विद्यार्थी जास्त असते, 30 विद्यार्थी जास्त असते, 30 विद्यार्थी जास्त असते तर प्रत्येकाला 3 संत्री, तर प्रत्येकाला 3 संत्री कमी मिळाली असती, कमी मिळाली असती. तर विद्यार्थ्यांची संख्या काढा, तर विद्यार्थ्यांची संख्या काढा. विद्यार्थ्यांची संख्या काढायला सांगितले आपल्याला. काय करूया? विद्यार्थ्यांची संख्या किती मांडली पाहिजे? विद्यार्थ्यांची संख्या x मानूया आणि सोडवायला चालू करूया. विद्यार्थ्यांची संख्या x मांडली तर आपण कसं करतो बघा. 20 पेन आणलेत, 20 पेन आणलेत, बरं 20 पेन आहेत, 4 जणांना वाटले, 4 जणांना 20 पेन आहेत, 4 जणांना वाटले, प्रत्येकाला पेन किती मिळाला? काय केला इथं भागाकार, 4 पंचे 20, म्हणजे प्रत्येकाला किती पेन मिळाले? 5 5 5 5 पेन वाटून घेतले. सेम तसंच करायचं, इथं पेन वाटले, इथं काय वाटायचे आहेत? संत्री वाटायचे आहेत. विद्यार्थ्यांची संख्या काय मानायची? x मानूया. सेम या पद्धतीनं करायचं आहे. यापूर्वी सराव संचमध्ये असली गणित आपली झालेली आहेत. विद्यार्थ्यांची संख्या विद्यार्थ्यांची संख्या. इथं कसं सूत्र तयार होईल बघा. संत्री भागे हे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी देते. संत्री भागिले काय होईल? विद्यार्थ्यांची संख्या, विद्यार्थ्यांची संख्या, बरोबर का? बरोबर काय येणार? प्रत्येकाला मिळालेले संत्री, प्रत्येकाला मिळालेले संत्री, असं आपल्याला या सूत्र तयार करायचं आहे. विद्यार्थ्यांची संख्या काय मानूया? एक्स मानू. काय सांगितले? रंजनाला वाढदिवसा निमित्त 540 संत्री. मग पहिला आकडा कसं लिहावं लागणार आहे आपल्याला? एका विद्यार्थ्याला मिळालेला संत्री, एका विद्यार्थ्याला, एका विद्यार्थ्याला मिळालेला, एका विद्यार्थ्याला मिळालेला संत्री काय येणार? संत्रीची संख्या 540, विद्यार्थी किती? एक्स, बरोबर का? बरोबर ना? या पद्धतीनं काढता येईल. पुन्हा काय करायचंय? 30 विद्यार्थी जास्त झाले तर प्रत्येक विद्यार्थ्यांना 3 संत्री कमी मिळाले. सांगितले ना, 30 विद्यार्थी जास्त असते तर प्रत्येकाला 3 संत्री कमी मिळाली असते. मग ते लिहावं लागणार. 30 विद्यार्थी जास्त म्हणजे ह्याच्यामध्ये विद्यार्थी अधिक होणार, 30 विद्यार्थी जास्त, 30 विद्यार्थी वाढले, 30 विद्यार्थी वाढले तर कसं तयार होईल? 30 विद्यार्थी वाढले तर मिळालेले संत्री कशी येणार? मग विद्यार्थ्यांच्यात वाढ झाल्या 540 एक्स अधिक 30. तर काय सांगितले? 3 संत्री कमी मिळाले असते, म्हणजे पहिले एकाला मिळणारे संत्री 3 न कमी झाले असते, म्हणजे या दोन्हीची वजाबाकी बरोबर मिळालेले संत्री किती राहणार आहेत? 3. मग कसं करणार, कसं तयार करणार? इथं दिलेली अट, दिलेली अट कसं येणार? 540 छेद एक्स वजा 540, कारण 30 विद्यार्थी वाढले ना, मग 3 संत्री कमी झाले. या पद्धतीने 8 हे एका विद्यार्थ्यांना मिळालेले संत्री वजा होणार, त्यातने 3 संत्री कमी काय झाले? 3 संत्री कमी मिळाली असती मग, कारण या दोन्ही संत्र्यांची मिळालेल्या संत्र्यांची वजाबाकी केली, 3 संत्री कमी येतात.
मग कसं काढायचं बघा. यापूर्वी हे गणित मी तुम्हाला सोडवून दिलेलं आहे वेगळ्या पद्धतीने. 540 540 तिरकस गुणाकार आता हा शक्य आहे का? फार मोठा होणार आहे, होणार आहे की नाही? मग काय करूया, 540 बाजूला काढूया. 540 बाहेर काढलं, 540 बाहेर काढल्यावर इथं काय राहणार? 1 1 छेद एक्स आला, वजा इथं पण 540 बाहेर गेलेत, 1 छेद एक्स अधिक 30, कंस पूर्ण करूया, बरोबर किती राहिले? 3. आता काय करूया, वरचं सगळं पुसून घेतल्याशिवाय आपल्याला गणित सोडवता येणार नाही. बघा काय करायचं, इथं गुणाकार आहेत ना 540, तरी इकडं भागाकारामध्ये आणूया. मग कसं येणार, 1 छेद एक्स वजा 1 छेद एक्स अधिक 30 बरोबर 3 छेद काय येणार 540. भाग जातोय का बघा, 3 एके 3, 3 एके 3, ती उरले 2, 24 झाले, 3 8 24, म्हणजे किती आले इथं 180. मग हे लिहून घेऊया, 1 छेद एक्स वजा 1 छेद एक्स अधिक 30 बरोबर इथे किती आले 1 छेद 180. आता काय करायचा, तिरकस गुणाकार करूया, यानं इकडं गुणूया, यानं इकडं गुणूया, त्याशिवाय दुसरा पर्याय आपल्याकडं नाही, काही करू शकत नाही आपण. मग काय करायचं, यानं इकडं गुणलं काय येणार एक्स अधिक 30, हे इकडं गुणूया, वजा येणार कारण मधलं चिन्ह वजा इथं एकला लागतं, छेद ह्या दोन्हींचा गुणाकार एक्स कंसात एक्स अधिक 30 बरोबर 1 छेद 180. हे अधिक एक्स वजा एक्स एकमेकाला काय झाले, निघून गेले, अधिक एक्स वजा एक्स एकमेकांना निघून गेले, किती राहिले 30, वरती राहिले 30. काय करूया आता, यानं याला गुणूया, कारण गुणलं पाहिजे, पर्याय नाही. काय येणार, एक्स न एक्सला गुणलं एक्स वर्ग, एक्स न 30ला गुणलं काय येणार 30 एक्स बरोबर 1 छेद 180. आता पुन्हा काय केलं पाहिजे, पुन्हा आणि तिरकस गुणाकार केला पाहिजे. आधी हा करूया, एक्स वर्ग अधिक 30 एक्स, एक न गुणल्यानंतर आहे असंच राहणार, बरोबर 30 गुणिले 180. मग एक्स वर्ग अधिक 30 एक्स बरोबर 18 त्रिक 54, वर्ग किती येणार 2 0. पुन्हा वर्ग समीकरण तयार करूया, एक्स वर्ग अधिक 30 एक्स वजा 540 बरोबर 0. आता इथून पुढं आता तुम्हाला एवढं मोठ्या संख्येचं कसं भाग पाडू, हे कोडं पडलं पहिलं, येतील का पाडायला, नाही आले तर 2 0 सोडून द्यायचे. 54 कशाच्या पाड्यात आहेत? 9 सक्क 54, साईन 9 54, बरोबर का? 9 सक्क 54, 9 सक्क 54. नवातनं 6 गेले, उरले किती रे बाळांनो? 6 7 8 9 3 उरतात ना. काय करू, याच्यावर एक 0 देऊ, याच्यावर एक 0 देऊ, इथला 0 वाढला, आला ना 30. आहे की नाही सोपं? मग ह्याचे भाग कसे पडतील? 54 5400चे, 9 सक्क 54, 0 आणि इथं 0. आता चिन्हांचा प्रश्न वजाबाकी येते म्हणून इथलं चिन्ह मोठ्या संख्येला अधिक, विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. कसं येणार? एक्स वर्ग अधिक 90 एक्स वजा 60 एक्स वजा 5400 बरोबर 0, बरोबर की नाही? काय करायचं मग आता? हे थोडंसं छोटं घेऊया, 90 आणि 60, इथलं चिन्ह अधिक आणि इथं वजा, दोन दोनचे ग्रुप, एक्स कॉमन, एक्स अधिक 90, इथं कॉमन काय येणार? वजा 60, एक्स वजा वजा काय होणार? अधिक, काय येणार? 90, कारण 9 सक्क 54 बरोबर 0. हे दोन कंस, एक्स अधिक 90 आणि याचा एक कंस तयार झाला बाळांनो, एक्स वजा 60 बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 90 बरोबर 0 किंवा काय येणार? एक्स वजा 60 बरोबर 0. म्हणून एक्स बरोबर वजा 90, एक्स बरोबर 60. मग काय विचारलेलं आहे? संत्री काय विचार, विद्यार्थ्यांची संख्या कधी ऋण असते का? बरोबर ना? आपण सुरुवातीला काय लिहिलेलं होतं? विद्यार्थ्यांची संख्या एक्स मांडलेली होती, मांडलेली होती का ना? मग विद्यार्थ्यांची संख्या ऋण नसते का? पट कधी ऋण लिहिता का तुम्ही? नाही ना. विद्यार्थ्यांची संख्या ऋण नसते, म्हणून एक्स बरोबर किती येणार? 60. काय काय विचारलं बरं बघा बरं गणितात, काय विचारलेलं होतं गणितात? तर विद्यार्थ्यांची संख्या काढा. विद्यार्थ्यांची संख्या किती मांडलेली आहे आपण? एक्स झालं, म्हणून विद्यार्थी संख्या 60 लिहायचं. मग विद्यार्थ्यांची संख्याच काढायला सांगितलेली आपल्याला, प्रत्येकाला मिळालेले संत्री काढायला सांगितले नाहीत, म्हणून विद्यार्थ्यांची संख्या बरोबर किती? 60. आता आपल्याला 4 मार्क्स मिळणार आहेत, बरोबर ना? कारण हे आपण गणित व्यवस्थित कंप्लीट केलेलं आहे, उत्तर व्यवस्थित काढलेलं आहे. चला तर मग याच पद्धतीचं अगदी लास्ट म्हणता येणार नाहीत, अजून 2 गणित आहेत, तर राहिलेली 2 गणितं बाळांनो पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया आणि लवकरच संकीर्ण प्रश्नसंग्रह काय करूया, संपवूया. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि काही शंका असतील तर कमेंट्समध्ये मला जरूर कळवा. Thank you बाळांनो.